काका, तुमचं पूर्ण नाव काय?
माझं पूर्ण नाव चंद्रकांत श्रीराम जोशी.
आणि गाव?
गाव लातूर आहे.
मूळचं?
मूळचं गाव लातूर आहे.
हां.
आणि माझ्या ह्या पत्नी आहेत.
बरं, नाव काय काकूंचं?
सौ कुसुम चंद्रकांत जोशी.
हां काकू, तुमचं नाव तुम्ही सांगताय का?
जोशी.
जोशी. बरं बरं. तुमचा हा आवाज पूर्वी असा नव्हता असं सांगतात तुमच्या मुली वगैरे, तर हा आवाजात काय परिणाम झाला काका, कशाचा झाला यांच्यावरती तो?
किल्लारीचा भूकंप झाला त्यावेळेला आम्ही परभणीमध्ये होतो.
हां. बर.
त्यावेळेला भूकंप झाला त्यावेळेला 31 सप्टेंबरला ते हादरलं आमची इमारत. त्यावेळे साल 1999.
साल कोणतं साल? 99.
आणि बहुतेक आमची नंबर 3ची मुलगी आत राहिली काही म्हणून आम्ही सगळे घराच्या बाहेर पडलो.
हां.
म्हणून ही आत गेली, बाहेर ओरडत येते ना, हिचा आवाज जो बसला तो स्वरयंत्रावर परिणाम झाला, त्या घाबरल्यामुळे परिणाम झाला.
घाबरल्यामुळे. आणि तो आजतागायत तसाच जर राहिला.
मग ते आज सांगायचं तिचे 2 ऑपरेशन स्वरयंत्राचे झाले, तरी आवाजात आता थोडासा फरक पडलेला आहे.
हां.
पूर्वी आवाज काहीच येत नव्हता, आता सुरुवात आहे, आवाज बराचसा मोकळा झालेला आहे.
बर. हां, म्हणजे आपल्याला हा एक अनुभव किल्लारीच्या ह्याच्यातला आला की किती लोकांना त्रास झाला असेल त्यावेळेस, कसा अनुभव आले या लोकांना किल्लारी?
किल्लारीचा अनुभवाचा तरी आलेला कारण लातूर ते परभणी अंतर जवळजवळ 200-175 किलोमीटर आहे, तिथपर्यंतचा झटक्याचा परिणाम इतका आहे. तर तिथल्या किल्लारीच्या लोकांची अवस्था काय असेल तर ते फार दुर्धर परिस्थिती होती.
बापरे. बर बर. आता याच काकांची मुलाखत गणंजय ज्येष्ठ नागरिक संघ कोथरूड इथे काका आम्ही सर्व एकत्र होतो. शिवव्याख्याते DADASAHEB KOREKAR पण होते त्याच्यामध्ये. आम्ही सर्व गेले 10-15 वर्ष एकत्र होतो. सध्या तो संघ अस्तित्वात नाही आहे. वयोमानाप्रमाणे बरेचसे मेंबर आता थकलेले आहेत आणि म्हणून मग आज खास काकांची आणि काकूंची मुलाखत आम्ही घेतलेली आहे भेटीच्या स्वरूपात. तर आपले शिवव्याख्याते DADASAHEB KOREKAR हे काकांशी थोडा सुसंवाद साधणार आहेत. तर चला तर मग आपण दादासाहेबांना बोलतो करूया.
मुलाखत.
हां हां काका, तुमचं तर आयुष्यमान आम्ही पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटतं की स्वातंत्र्यपूर्व काळातल्या बऱ्याच आठवणी तुमच्याकडे आहेत. लातूरला होता तुम्ही आणि रजाकार हा शब्द मी ऐकला, तर काय हा रजाकार शब्द आहे बरं? काय त्याच्या आठवणी तुमच्या आहेत?
हां, ह्याबद्दल सांगायची माहिती म्हणजे अशी आहे, स्वातंत्र्यापूर्वीचा काळ आणि स्वातंत्र्यानंतरचा काळ ह्या दोघांमध्ये निजामशाही म्हणून होती आणि आमचा मराठवाडा हा 1947ला भारत जरी स्वतंत्र झाला तरी निजामशाहीचा काळ हा 1948ला 17 सप्टेंबर 1948ला स्वतंत्र मराठवाडा झाला. त्या काळामध्ये रजाकारांचा पिरियड म्हणायचे, पोलीस ॲक्शन करावं लागलं. वल्लभभाई पटेल आणि JN Chaudhari दिल्लीहून आलेले होते आणि तुळजापूर, सोलापूर, तुळजापूर मार्गे लातूर, मुरुड लातूर मार्गे नांदेड करत बिलोली करून हैदराबादला जाऊन हे हस्तगत केलं आणि निजामाला कबूल करून हे स्वातंत्र्य मिळवले. ते तारीख आहे 17 सप्टेंबर 1948. त्या काळातले रजाकार तर निजामशाहीमध्ये तैनाती फौज म्हणजे सिप्पेसालार. सिप्पेसालार म्हणजे काही शिपाई आपल्या खास बैठकीकरता, खास फौजेकरता ठेवण्यात येत, तैनात करण्याकरता ठेवण्याकरता रजाकार हा शब्द वापरलेला आहे. परंतु त्यांनी त्याचा दुरुपयोग करून त्यांनी हिंदूंना छळ करण्याकरता प्रत्येक गावोगावी आपली ही तैनात फौज पाठवून द्यायची आणि त्रास द्यायचा. तेव्हा त्याला रजाकार जमाना म्हणायची. रजाकार म्हणजे खरं म्हणजे मदत करायला यायला पाहिजे, परंतु हिंदूवर अत्याचार करायला ते दिवसा ढवळ्यासुद्धा भीत नसत. माझ्या काही आठवणी आहेत बालपणीचा. मी त्यावेळेला 9-10 वर्षाचा होतो, शाळेत होतो तिसरी चौथीमध्ये. डोक्यावर आमच्या गांधी टोपी असायची आणि ती मुसलमानाची मुले, त्यामध्ये कासिम रजवीचा एक धाकटा मुलगा अहमद म्हणून आमच्या वर्गात होता. त्यांनी आमच्या डोक्यावरच्या टोप्या उचकून फेकून दिल्या, तेव्हा आम्ही सगळ्या तिघा चौघांनी मिळून त्याला बदलून मारलं होतं. तीसुद्धा एक आठवण आहे. आणि दुसरी आठवण म्हणजे असं आहे की रजाकार म्हणल्यानंतर भयभीत, रजाकार हे सुरक्षा करण्याकरता तैनात केलेली फौज असायची, पण उलटी त्याचीच भीती वाटायची. मग दिवसा ढवळ्यासुद्धा घरामध्ये लपून बसायची वेळ यायची आणि हे गल्लोगल्ली फिरायचे, हातामध्ये नंग्या तलवारी घेऊन फिरायचे. गंजगोलाईच्या भागामध्ये ते नंग्या तलवारीचा पहारा द्यायचे. प्रत्येकाच्या दुकानात जाऊन, आमच्यासुद्धा दुकानी, आमच्या वडिलाच्या समोरसुद्धा नंगी तलवार टाकून म्हणायचे, "सावकारजी, इतने इतने पैसे देव, नहीं तो ये तलवार चलाएंगे." मग भिवून त्यांना पैसेसुद्धा द्यायचे. अशी त्यांची दहशत वाढत गेली. हा रजाकार जमान्याचा काळ, अत्याचार सहन केला हिंदूंनी. आणि त्या काळामध्ये पाहायला गेलं तर मुठभर मुसलमान असायचे, हिंदू संख्या जास्त असायची, परंतु मुठभर मुसलमानसुद्धा हिंदूंना जड झाले होते. आणि त्या काळामध्ये मग 17 सप्टेंबर एकोणीसशे 48ला रामानंद तीर्थ स्वामी आले, बाबासाहेब परांजपे आले, राजश्री दिवाण आले, बापू काळदाते आले, असे अनंत भालेराव आले औरंगाबादहून आणि अशा दिग्गज नेत्यांनी येऊन, निळकंठराव कुलकर्णी डॉक्टर होते, ह्या सर्वांनी, दासराव बोकील होते, असे काँग्रेसमधले पुढारी लोकांनी येऊन हे करून शांतता प्रस्थापित करण्याकरता निजामाकडे मागणी केली. नंतर हा काळ मग ही बातमी वरी दिल्लीला वल्लभभाई पटेल आपले गृहमंत्री होते, त्यांना समजल्यानंतर JN Chaudhari सैनिक, तिन्ही सैनिकाचे ते सरसेनापती होते, ते आणि वल्लभभाई पटेल रणगाडे घेऊन सोलापूर मार्गे, तुळजापूर मार्गे, मुरुड मार्गे, लातूर, नांदेड, बिलोली करत असं हैदराबादला गाठून 17 सप्टेंबर 1948ला हे मराठवाडा स्वतंत्र करून घेतला आणि तिथं निजामाशी जाऊन बातचीत केल्यानंतर निजाम शरण आला. निजाम शरण आल्यानंतर त्याला मुक्ती दिली आणि त्याला निजामाला ते आपलं हैदराबाद संस्थान होतं ते विलिनीकरण झालं, संस्थान खारीज झालं आणि मग भारताच्या स्वातंत्र्य देशामध्ये आमचा निजामशाहीतला हा मराठवाड्याचा भाग विलीन झाला. ही 17 सप्टेंबर 1948ला आम्ही विलीन झालो, म्हणून आम्ही मराठवाडा दिन म्हणून, संग्राम दिन म्हणून 17 सप्टेंबर ही साजरी करतो. तसंच 15 ऑगस्टसुद्धा आपली भारताची तिथी म्हणून 47 स्वातंत्र्य दिनसुद्धा साजरा करतो. असा इतिहास आहे. एकंदरीत रजाकार हे त्रासदायक होते. ते रजाकारचा खरा अर्थ म्हणजे सगळ्या जनतेला रुंजूमुंजू ठेवायचं, म्हणजे सगळ्यांना खुशीत ठेवायचा अशा अर्थाचा असायचा, परंतु त्याचा अर्थ उलटा घेऊन ते अत्याचारच करत गेले. ते रजाकार फार दुष्ट होते असं जाहीर झालं. आणि त्यावेळेला आमचं 10-12 वर्षाचं असेल, आम्हाला कळत नव्हतं, पण आम्ही आमच्या डोळ्यांनीसुद्धा रस्त्यावर तलवारीनं मुंडके उडवलेले पाहिले. आमच्याच गल्लीमध्ये चौकामध्ये 4 मुंडके तुटून पडलेले आम्ही पाहिले. त्यावेळेला अंगावर काटा आला, आम्ही घाबरत होतो बाहेर पडायला, आम्ही लहान मुलं. मग आमचे वाडवडील वगैरे मोठे लोक, शिक्षक लोक आम्हाला शाळेत घेऊन जायला यायचे. मग आम्ही शाळेमध्ये शिक्षण, मी त्यावेळेला तिसरीमध्ये होतो. त्यावेळेला उर्दू प्रार्थना होती, तरी आम्ही उर्दू प्रार्थना बंद केली आणि जनगणमन सुरू केलं.
विनोबाजींची काय आठवण आहे तुमची? विनोबा भेटले होते तुम्हाला?
विनोबाजी भूदान 1952 साली चळवळीला आलेले होते आणि गंजगोलाईमध्ये त्यांची मिटिंग होती.
चळवळ भूदान चळवळ होती,
त्यावेळेला बाबासाहेब परांजपे, विनोबाजी भावे, राजश्री दिवाण, निळकंठराव, दासराव बोकील वगैरे सगळे होते. आणि आम्ही जयंत, मी जयंत दिवाण, जयंत सावे असे आमचे बालमित्र डोंगरे वगैरे सगळे होतो. तर मी विनोबाजींना प्रश्न विचारला होता की बाबा एवढी मोठी जमीन आमच्याजवळ नाही तर आम्ही द्यायची दान कुठून? ते हसू लागले, पाठीवर हात ठेवला. त्यावेळेला वय 9-10 वर्षाचं होतं. मलाच खजील वाटलं की आपल्यावर हसले आहेत हे लोक, आपलं काहीतरी चुकले म्हणून मी तिथून निघालो.
आणि
तेव्हा तुमचाच नाही तर त्यावेळेला भारताचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल होते, त्यांना पोलादी पुरुष म्हणतात.
JM Chaudhari पोलादी पुरुष म्हणायचे.
भारतात त्यावेळेला जवळपास 600 संस्थानं होती आणि या 600 संस्थानाचं विलीकरण करण्याचं कार्य हे सरदार वल्लभभाई पटेलांनी केलं आणि म्हणून आपला अखंड असा हा देश
हो. हो. पटेल. हो. स्वतंत्र.
स्वतंत्र तर झाला होता, पण अखंड असा मजबूत असा देश निर्माण झाला.
हो.
आणि म्हणून आपल्याला सर्व संस्थानिकांना त्यांनी तनखे द्यायचं कबूल केलं आणि त्यांचे सगळे अधिकार, काही ठराविक अधिकार ठेवून बाकी सगळे अधिकार काढून घेण्यात आले आणि भारताचं पुढं प्रजासत्ताक राज्य असं तयार झालं.
हो.
त्यामुळे या सर्व तुम्ही आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांची नावं घेतली त्यांचं तुमच्या मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये मोलाचं योगदान आहे आणि त्यांच्यामुळे रजाकारापासून किंवा निजामापासून तुमचं संरक्षण झालं.
म्हणजे स्वातंत्र्य सैनिक म्हणून मोलाचं योगदान आहे.
आणि हा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर, कारण नवीन पिढीला हे काही माहीत नाही, मराठवाडा नंतर मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावही देण्यात आलं.
हो.
आणि अशा प्रकारे तुम्ही जे सांगितलेले अनुभव आहे ते आत्ताच्या पिढीपर्यंत पोचवण्याचं आम्ही काम करतो.
धन्यवाद.
तेव्हा तुम्ही आता जे काही सांगितलं त्याबद्दल आपले धन्यवाद आणि आपल्या अनुभवाचा उपयोग या पिढीला आपल्या देशाचं स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक राज्य कसं झालं ते समजायला मदत होईल.
किती कष्टाने मिळाले हे कळालं.
धन्यवाद.
धन्यवाद.